असं म्हणतात, उन्हात हवी असेल सावली तर वृक्ष लावा पावलो पावली. नाशिक शहराची ओळख ही ऐतिहासिक आणि धार्मिक नगरी आणि थंड हवेचे ठिकाण अशी आहे. शेकडो बांधव या तीर्थस्थानी भेट देण्यासाठी येत असतात. याच ठिकाणी नमस्ते नाशिक फाउंडेशन नाशिक यांच्या अध्यक्ष सौ स्नेहल देव यांच्या प्रेरणेतून जेथे कमी तेथे आम्ही या युक्तीवरती चालणाऱ्या नमस्ते नाशिक फाउंडेशन यांच्यातर्फे नुकतेच 100 वृक्षांचे रोपण करण्यात आले. नाशिक महानगरपालिकेचे उद्यान अधीक्षक श्री बदाणे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमास वृक्षप्रेमी पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक श्री मधुकर कड, धर्मवीर सुनीलभाऊ बागुल, स्वप्नील शिनकर, अनिल नहार, राजूभाई डुंगरवाला, MPCBचे प्रादेशिक अधिकारी LS Bhad, Nana Alai, IRSचे रिटायर कमिशनर VH Patil, बार काउन्सिलिंगचे ॲडव्होकेट वैभव शेट्टे, नमस्ते नाशिक फाउंडेशनचे संदीप देव, संजय सोनार, रिजवाना शेख, अशोक सावकार, सचिन राणे आदी मान्यवर उपस्थित होते. Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.